24 वर्षापूर्वी घडलेल्या खुनाच्या गुन्ह्यातील फरार असलेल्या आरोपीला अटक करण्यात गुन्हे शाखा कक्ष 3 विरार यांना यश. दिनांक 14/10/2001 रोजी 4:10 ते 4:20 वाजताच्या दरम्यान विरार पश्चिम, विरार ते आगाशी जाणाऱ्या रोडच्या लगत डॉक्टर कोळी यांच्या दवाखान्यासमोर इसम नामे मोहरम अली मोहम्मद इब्राहिम अली, वय 56 वर्ष, राहणार शांतीनगर, अर्नाळा यास अज्ञात इसमाने अज्ञात कारणावरून पोटात चाकूसारख्या हत्याराने वार करून गंभीर स्वरूपाची जखम झाल्याने त्यांना दवा उपचाराकरिता संजीवनी हॉस्पिटल येथे दाखल केले असता 5:30 वाजता त्यांचा मृत्यू झाला. त्याबाबत विरार पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 182/2001, भारतीय दंड संहिता कलम 302 प्रमाणे गुन्हा नोंद आहे. नमूद गुन्ह्याच्या तपासी अधिकारी पोलीस उपनिरीक्षक MG Khairnar, नेमणूक विरार पोलीस ठाणे यांनी तपास करून फरार आरोपित नामे हारून अली मुस्तकीम अली सय्यद, राहणार अहमदपूर, मलिकापूर, जिल्हा कनौज, उत्तर प्रदेश याच्याविरुद्ध CrPC 299 प्रमाणे माननीय न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केले होते. माननीय पोलीस उपआयुक्त व माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त यांनी जुन्या गंभीर स्वरूपाच्या गुन्ह्यातील फरार आरोपींचा शोध घेऊन त्यांना अटक करण्याबाबत सूचना दिल्या होत्या. माननीय वरिष्ठांनी दिलेल्या सूचनांनुसार गुन्हे शाखा कक्ष 3चे अधिकारी व अंमलदार यांनी मागील 5 महिन्यांपासून अथक परिश्रम करून नमूद गुन्ह्यातील मयताचे नातेवाईक व इतर साथीदार यांच्याकडे गुन्ह्यातील फरार आरोपीबाबत सखोल चौकशी करून त्याचा मूळ गावी उत्तर प्रदेश व मुंबई परिसरात गुप्त बातमीदार व तांत्रिक विश्लेषणाद्वारे शोध घेऊन गुन्ह्यातील मुख्य आरोपी आरोपित नामे हारून अली मुस्तकीम अली सय्यद, वय 43 वर्ष, राहणार नीळकंठ इंडस्ट्रियल इस्टेट, गाळा नंबर 17, वसई पूर्व, मूळ राहणार अहमदपूर, मलिकापूर, जिल्हा कनौज, उत्तर प्रदेश यास तलासरी येथून ताब्यात घेण्यात आले आहे. त्याच्याकडे नमूद गुन्ह्याबाबत विचारपूस केली असता नमूद आरोपी हा त्यावेळी रिक्षा चालवायचा. त्याचे मोहरम अली मोहम्मद इब्राहिम अली मयत इसम याच्याशी रिक्षा भाडे नाकारण्याच्या कारणावरून भांडण झाले व त्यातून आरोपीने रागाच्या भरात मयताच्या पोटात चाकूने वार केला असल्याबाबत सांगितले. त्यास पुढील कारवाईकरिता विरार पोलीस ठाणे येथे हजर करण्यात आले आहे.
अशा प्रकारे 24 वर्षापासून खुनाच्या गुन्ह्यात फरार असलेल्या मुख्य आरोपितास गुन्हे शाखा कक्ष 3 यांनी अथक परिश्रम करून कौशल्यपूर्वक ताब्यात घेतले आहे. उपरोक्त कामगिरी माननीय श्री मधुकर पांडे, पोलीस आयुक्त, माननीय श्री दत्तात्रय शिंदे, अप्पर पोलीस आयुक्त, माननीय श्री प्रकाश गायकवाड, पोलीस उपआयुक्त, परिमंडळ 1, अतिरिक्त कार्यभार, माननीय श्री मदन बल्लाळ, सहाय्यक पोलीस आयुक्त, मीरा भाईंदर वसई विरार पोलीस आयुक्तालय यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाहूराज रणवरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सुहास कांबळे, पोलीस हवालदार मुकेश तटकरे, रमेश आलदर, सागर बारवकर, प्रशांत पाटील, अमोल कोरे, सुनील पाटील, युवराज वाघमोडे, सुमित जाधव, पोलीस अंमलदार राकेश पवार, आतिश पवार, तुषार दळवी, मनोहर तारडे, महाराष्ट्र सुरक्षा बळ सागर सोनावणे, प्रवीण वानखेडे, सर्व नेमणूक गुन्हे शाखा कक्ष 3 व पोलीस निरीक्षक श्री दिलीप तिवारी, नेमणूक STF Lucknow, Uttar Pradesh यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली आहे.